मंडळी, किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो. धुक्यांनी संपूर्ण किल्ल्याला आपल्यात सामावून घेतले. तर नमस्कार मंडळी, कसे आहात? फिरताय ना? फिरायलाच पाहिजे. मी विशाल, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो फक्त फिर म्हणा आपल्या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलोय अकोला तालुक्यातील पट्टा किल्ला अर्थात Vishramgad किल्ला पाहण्यासाठी. तर हे बघू शकता आपण पायथ्याशी उभं आहे. इकडे तुम्हाला कमान दिसेल, खाली पायथ्याशी एक कमान आहे, मस्त आहे, जबरदस्त. तर आपण आता वरती जाणार आहे. तर मंडळी, तुम्ही इथं आला तर तुम्हाला इकडे कमान गेटपाशी तुम्हाला इकडं वरती जाण्यासाठी तुम्हाला इकडं फी आहे, तिकीट आहे. प्रति व्यक्ती तुम्हाला 30 रुपये, 30 रुपये आणि लहान मुलांना 15 रुपये. इकडे बघू शकता तुम्ही बोर्डवर. तर आपण आता तिकीट वगैरे घेतलंय आणि आता आपण जाऊया वरती.